देवेंद्र कोठे यांच्या विधानसभा अंतर्गत येणाऱ्या प्रभाग क्रमांक 22 मध्ये आज सकाळी जे आहे 14 तारखेला आज सकाळी जे आहे भाजपचे कॅन्डिडेटचे चिरंजीव ते पैसे वाटताना काही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पकडले आणि ते व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले.
प्रभाग क्रमांक 22 इथे गुंडगिरीच्या माध्यमातून पैशाचा आमिष दाखवण्याचं काम त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे करतायत आणि मी तुम्हाला या पुराव्यानिशी आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये तुम्हाला दाखवू इच्छितो. हे बघा, भाजपाचा काळा कारभार प्रभाग क्रमांक 22मध्ये पैशाचा त्या ठिकाणी वापर आणि दादागिरी प्रभाग क्रमांक 22मध्ये भारतीय जनता पार्टी हे करत आहे. शहर मध्य विधानसभेचे आमदार देवेंद्र कोठे यांचा हे कारभार मी परत एकदा तुम्हाला दाखवू इच्छितो. या राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री यांना मी विनंती करतो, लोकशाही पद्धतीने निवडणुका पारदर्शकपणे त्या ठिकाणी झाले पाहिजे. देवेंद्रदादा कोठेंना सुद्धा विनंती करतो की तुम्ही जनतेला असं पैशाचा आमिष व गुंडगिरी दादागिरी हे थांबवावी. जनतेने आता ठरवलेलं आहे की आता या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला हद्दपार केल्याशिवाय जनता स्वस्थ बसणार नाही आहे. कारण 57 ते 58 ठिकाणी भारतीय जनता पक्षाने आयात उमेदवारांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे.
दुसरं कुठं? दुसरे काय त्याच्यामध्ये पैसे दिसतात.
प्रभाग क्रमांक 22 भारतीय जनता पार्टीचा कारभार. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना मी सांगू इच्छितो, तुम्ही पैशाच्या बळावर जनतेला विकत घेऊ शकत नाही. पैशाच्या माध्यमातून तुम्ही मतदारांना विकत घेऊ शकत नाही. तुमच्या पक्षामध्ये, भारतीय जनता पक्षामध्ये 58 आयात उमेदवारांना उमेदवारी दिली गेलेली होती आहे. स्थानिक कार्यकर्ते व पक्षनिष्ठ निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून 58 आयात उमेदवारांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. असा पैशाचा भडीमार त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष करत आहे. प्रभाग क्रमांक 22च्या माझ्या जनतेला मी या ठिकाणी आवाहन करतो, तुम्हाला हात जोडून विनंती करतो, पैशाला बळी पडू नका, या गुंडगिरीला बळी पडू नका. तुम्हाला जर पैशाची आमिष कोणी देत असेल तर तुम्ही निवडणूक निर्णय अधिकारी यांना तुम्ही ज्यांना तक्रार करा किंवा संबंधित पोलीस चौकीमध्ये जाऊन तुम्ही त्यांच्या विरोधात आपण ज्यांना तक्रार नोंद करावी.